नमस्कार, मी सोनाली, सोनाली रसोई अँड ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि मी आज निघाले आहे करमाळ्याला. माझं देवीचं ठाण आहे, म्हणजे माझं माहेर आहे ते. मी आज देवदर्शनाला चालले आहे आणि जाता जाता इथं आंबे पण मी घेणार आहे. शेतकऱ्याकडून खरेदी केलेली चांगली असते.
तर आम्ही गावाला जाताना देवीसाठी नैवेद्य घेतला. आंबे होते, केशर आंबा होता, तर दोन ते तीन किलो आंबे घेतले. मुलांना पण आवडतात आणि देवीसाठी नैवेद्य म्हणून सुद्धा घेतला. तर शेतकऱ्याकडून खरेदी केलेली चांगलीच असते व्यापाऱ्यापेक्षा. तर छान आंबे होते, मुलं म्हटले घ्या. आणि एक मनात होतं की आपण एवढ्या लांब देवाला चाललो तर देवीसाठी नैवेद्य पण होईल, म्हणून असे दोन तीन किलो आंबे घेतले. तर छान आंबे होते. रस्त्याच्याच कडेला शेतकरी बसलेला होता. हां, आणि सकाळ सकाळ त्याची आम्ही भवानीसुद्धा केली. तर हे पहा, आता ही आहे उजनीची नदी. डिकसळ येथे ही मोठी नदी आहे. आम्ही आता करमाळ्याला निघालो आहोत गावाकडे. तर ह्या नदीला भरपूर पाणी असतं कठड्यापर्यंत, पण आता पूर्ण पाणी कमी झालेलं आहे, पूर्ण म्हणजे बऱ्याचपैकी. आणि जाता जाता मला थोडीशी डुलकी लागली होती, तर मुलीने व्हिडिओ काढला आहे. तर करमाळा तालुक्यात खांबेवाडी हे गाव आहे. माझा माझे इथे चुलते राहतात. देवाचा काहीतरी कार्यक्रम होता म्हणून आम्ही गेलो होतो. तर गेलो, एक तासाभरात असं मोठं chakrivadal झालं, त्याच्यात भरपूर मोठं नुकसान झालं, त्यांचं पत्र फुटलं. आणि हे पहा, जनावरांखालची मॅट ही सुद्धा ती किती जड असते, ही सुद्धा वाऱ्याने उडून गेली. एवढं मोठं chakrivadal डेंजर झालं. थरारक असा हा क्षण होता, पायाखालची जमीन हादरण्यासारखी. भरपूर भरपूर दिवसातून हे असंच पहिल्यांदा chakrivadal बघितलं. खुरवडासुद्धा उडून गेलेला आहे. आणि हे पहा, माझे चुलते आहेत, चुलत भाऊ आहे. आणि हे पहा, पडवीतलं हे नुकसान झालेलं आहे, पडवीतलं पत्रसुद्धा उडून गेलेत. तर दीदी, मी, माझी लहान मुलं, माझा नवरा, आम्ही सगळी तिकडं गावाकडे गेलो होतो. तर हे किचन आहे, किचनवरचं सुद्धा, किचनवरचं आणि पडवीवरचं पत्र उडून गे गेलेले आहे. आणि त्याच्यावर हे दगडी होते दोन चार, ते सुद्धा खाली पडले. तर किचनमध्ये आखीकडं पाणी पाणी झालं. उगाच म्हणतात का मोडला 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 संसार तर मोडला नाही कणा. तर ही अशी परिस्थिती बेकार आहे, पण त्याच्यातून पण आपण संकटातनं उभा राहायचं, नव्याने उभा करायचं, हे तर आपल्याला प्रत्येकाने शिकवलेलंच आहे. तर हे स्वयंपाकासाठी त्यांनी निवारा केला होता, ते सुद्धा उडून गेला. सगळ्या रानात भांडी झाली होती. तर किचन किचनचं नुकसान, पडवीचं नुकसान, हे बाथरूमच्या दरवाज्याचं पण पत्र फुटलं होतं, सिमेंटचा पत्रा असल्यामुळं. तर आम्ही सगळी थोडीशी मदत करू लागलो, सगळी मुलं मुली नवरा सगळ्यांनी आम्ही त्यांना मदत करू लागलो, झाडून घेतलं. भरपूर बेकार परिस्थिती झाली होती. पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदाच असं हे वादळ बघितलं. तर हे शेळ्यांसाठी निवारा केला होता, तर त्या निवारासुद्धा पूर्ण खाली विस्कळीत विस्कळून पडला होता. शेळ्यांना गाईला काही नुकसान झालेलं नाही आहे. गारपिटाचा मोठा पाऊस होता, डेंजर पाऊस, गोल गोल भोवऱ्यासारखं ते chakrivadal असं डेंजर थरारक असा तो क्षण आम्ही पाहिला त्या दिवशी.
त्या पत्र्याखाली शेळ्या नाही ना अडकलेल्या? काढलं का?
खास आम्ही देवाच्या कार्यक्रमासाठी गेलो, पण ते अचानक वादळ झालं. हे पहा, म्हशीसाठी गोठा केलेला, तर त्या गोठ्यावरचं सिमेंटचं पत्रसुद्धा वाऱ्याच्या दाबेने, हवेच्या दाबेने ते पडून एक किलोमीटर इतकं लांब उडून गेले.
हे पहा, सगळ्या शेतकऱ्यांचं खूप सारं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या सासऱ्यांचं पण खूप मोठं असं नुकसान याच्यामध्ये झालेलं आहे. आता ह्याच्यातून सावरायला लागणार त्यांना, सगळं काय पुन्हा नव्याने उभं करावं लागणार आणि याच्यातून पुन्हा नव्याने सगळं उभं करून पुन्हा आपल्या कामाला सुरुवात करावी लागणार आहे. याच्यामध्ये गायांना वगैरे नशीब काय झालेलं नाही, जनावरांना काय झालेलं नाही, शेळ्यांना वगैरे काय झालेलं नाही. ठीक आहे, मोडतोड झालेली हो का, कोंबडीचं पिल्लू वगैरे आहे तिथे. कोंबडीचे पिल्लं भिंतीच्या खाली दोन चार ज मिलं मेली पिल्लं, पण ठीक आहे, आता काय मरणारच. बाकीचं पण तुम्ही बघता सगळे पत्रे अस्ताव्यस्त झालेले आहेत आणि इथंच नाही तर एक किलोमीटरपर्यंत पत्रे उडून गेलेले होते. एक किलोमीटरवर पर्यंतचे पत्रे आम्ही सगळे गोळा करून आणले आणि दुसऱ्या दिवशी ते थोडं थोडं डागडुजी केली. एवढं मोठं नुकसान झालेलं आहे.